फ्रेंड्स, पपई खाल्ल्यानंतर त्याची जी काही साल उरते, ह्या सालीचा उपयोग तुम्ही चेहऱ्याला लावायला करू शकता. ह्याने ग्लोईंग स्किन येते, आपली जे डेड सेल्स आहेत ते निघून जातात आणि त्वचा जी आपली हायड्रेट होते, म्हणजे छान प्रकारे एकदम चमक त्यावर येते, सिम्पली बोलायचं तर. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करत जा. कोणतंही फळ आणलं की त्याची साल जी आहे ती बारीक करून चेहऱ्याला, केसाला लावायची, त्याने भरपूर फरक पडतो आपल्या त्वचेला. तर इथे आता मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि मध, त्यानंतर चण्याचं पीठ, थोडं तेल मिक्स करून त्याबरोबर मी हे लावणार आहे चेहऱ्याला. तर इथे आता मी चण्याचं पीठ घेतलं आहे, पपईची साल बारीक करून घेतली आहे, मध घेतलं आहे, त्यानंतर थोडंसं मस्टर्ड ऑइल म्हणजे मोहरीचं तेल, थोडं तिळाचं तेलसुद्धा मी घेणार आहे. दही असेल तर दहीसुद्धा तुम्ही टाकू शकता. हे facepack चेहऱ्याला लावल्याने चेहऱ्यावर भरपूर फरक पडतो. कोणतंही फळ असेल तर त्या फळाची साल जी आहे ती फेकून न देता तुम्ही चेहऱ्याला वगैरे लावा. नॅचरल facepack तुम्हाला घरच्या घरी मिळेल. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे छान छान facepack बनवा आणि स्वतःच्या त्वचेची काळजी घ्या. चेहऱ्याला इन्स्टंट ग्लोसाठी मी आज एक facepack सांगते. इथे मी पपई कापल्यानंतर तिची जी साल राहते आणि पपईचा जो गर राहतो तो मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. हा गर, त्यानंतर चणापीठ, बेसन पीठ, दुधाची साय आणि थोडं दही, हे मिक्स करून तुम्ही 15 मिनटं जरी आपल्या फेसला लावलं तर तुमचा चेहरा खूप ग्लो करेल. पपईने काय होतं, जी डेड स्किन आहे ती निघून जाते. दही, चण्याचं पीठ याने स्किन मॉइश्चराईज होते. हे तुम्ही पूर्ण बॉडी लोशनसारखं सुद्धा लावू शकता, जेणेकरून तुमची पूर्ण जी स्किन आहे ती छान राहील, डेड सेल्स निघून जातील, रिंकल्स कमी येतील, ज्या सुरकुत्या वगैरे असतात त्याचं प्रमाण कमी होईल. तर तुम्ही नक्की हा facepack ट्राय करा. कमीत कमी 15 मिनटं ह्याला ठेवायचं आहे चेहऱ्यावर किंवा बॉडीवर आणि त्यानंतर आंघोळ करायची. खूप छान रिझल्ट्स आहेत. मी कोणतीही क्रीम वगैरे लावत नाही. मी अशा प्रकारे हे जे facepack आहे किंवा आयुर्वेदिक जे आपण बोलू शकतो असे इन्ग्रेडियंट्स वापरून बनवलेले पॅक्स जे आहेत ते वापरते.
तर इथे मी 2 पॅक सांगितले होते, एक मगाशी तिळाचं तेल आणि मोहरीचं तेल त्याचं एक. तर तुम्ही दोन्हीपैकी कोणतंही वापरू शकता, पण दही जेव्हा तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर दहीवाला फेस पॅक वापरायचं, कारण त्याने ग्लो खूप छान येतो. जेव्हा आपण तेल वापरतो स्किनसाठी त्यावेळेला ते आपली स्किन थोडीफार तेलकट राहते, त्याच्यामुळे थोडी डल वाटते. म्हणजे समजा तुम्हाला रविवारी कुठे बाहेर जायचं आहे तर गुरुवारी जो तेल लावून जो फेस पॅक आहे तो तुम्ही वापरू शकता, किंवा बॉडीसाठी जे आपण मॉइश्चर करण्यासाठी वापरतो ते. तर हा फेस पॅक तुम्ही नक्की वापरून पहा, तुमच्या स्किनला फरक पडेल. आता हा मी पपयाचा केलेला आहे, पपईचा. तुम्ही केळाची साल, संत्र्याची साल, डाळिंब, सफरचंद याच्या ज्या साली उरतात त्या फेकून नाही द्यायच्या, त्या मिक्सरमध्ये बारीक करायच्या. दही, चण्याचं पीठ, मध, म्हणजे जे काही आपल्याकडे घरात असेल ते मिक्स करायचं आणि थोडा वेळ चेहऱ्याला, मानेला लावून ठेवायचं. वेळ असेल तर पूर्ण बॉडीला लावायचं, जर नसेल तर चेहरा, हात, पाय म्हणजे असं आपण लावू शकतो. आणि ते 15 मिनिटानंतर धुवून तुम्ही त्याचे रिझल्ट्स पहा, म्हणजे तुम्ही दुसरी कोणती क्रीमसुद्धा वापरणार नाही. आठवड्यातून एकदा दोनदा हे केलं तर तुमची स्किन नेहमी चांगली राहील. नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर सखी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा.